काय लय दिवसात ना गावात दिसला मामाच्या गावाला?
अरे आलोय बाबा, तुझं काय चाललंय?
एकदम निवांत. काय लय दिवसात ना गावाला दिसला? अरे काय झालं?
अरे आलोय बाबा, मामाची गाठ घ्यायला आलो. लय दिवस झालं जरा मामाची गाठ नाही घेतली, म्हणलं मामाची गाठ भेट घ्यावा जरा मामाची आजोबाची.
हा, आईला लग्न कधी करतोय मग?
आयला लग्न करू की मामाची पोरगी आजोबा म्हणले मला देत मामाची पोरगी, मामाचीच पोरगी करणार आहे.
नक्की देणार आहे का नाही?
मग काय देणार आहे का नाही? म्हणजे देणार मामा का नाही देणार?
गपला का असा संध्याच्या संध्या राहिलाय?
आयला सांड्या दिसतोय का काय एवढं वय बी झालं काय?
एवढं वय झालेला का?
आयला लका मग कामाला लागायला जॉबला लागायला टाइम जाता का नाही?
पैसा बिसा असून काय उपयोग? जर लग्नच नाही झालं तर काय करणार आहे तू? हा
पैसा बिसा, अरे पैसा असल्यावर सगळ्या गोष्टी होत्यात, लग्न बी करणार मी, त्यात काय दावा एवढं तू टेन्शन घेऊ नको का.
हा, काय मग विषय?
काय नाही, जरा येतो मामा तिकून, जरा मामाची गाठ बीट घेतो,
ये बघ लग्नाचं बघ जरा, एवढं वय होत नाही.
लग्नाचं बघतो. चल येतोय का तू माय बरं?
नाही येतो ना तू बघ जा
मी जातो आता, चल जातो आता, जाऊ का?
जा जा लवकर जाऊ का मी पण?
आज आहे ना मामानी ना मला लय दिवस झालं चाळवण्या लावल्यात. आज मामाची जिरावतो आणि मामाची हा पण घेतो. आज मामा हा मानल्याशिवाय काय बी होगडे दारात ना हलायचंच नाही. पण आज आहे ना लग्नाची हास मिळून जायचं.
शारदा, अरे ही कशाला आला आता पिसळ? अरे तुला नाही आमंत्रण नाही काही,
मामा म्हणजे मामा यायचं पण नाही मी काय राव, खुर्ची बिडची देतो एखाद आईला म्हणजे
तुला खुर्ची तुझी जागीरदार आहे का अधिकारी आहे एखादा कलेक्टर झाला काय?
आईला मामा कामाला लागलोय की राव मी.
अरे नीट उभा राहा, तुझा अवतार आणि काय अरे तुला बास मग कुत्री फित्री भुकली का तुला जाण रस्त्याने?
म्हणजे आता माझी पार कुत्र्यात गिनती करता का तुम्ही?
नाही नाही, कुत्री भुकत येत असल्या माणसांना.
हे त्यांना कळत पोरग जरा मामा.
शारदेव
अयो दाजी आले होय? कधी आला तुम्ही?
हळू जरा. दाजी म्हणजे काय कधी बघितला नाही काय त्याला तू?
अहो किती दिवसातून आले बाबा घरी.
मग मुका किती का त्याचा किती दिवसानं आला तर?
अहो पण बाबा पाहुणचार करते त्यांचा.
हाय ना, तुझी आई करीन ना का तुझ गेलं पाहिजे पाहुणचार कराय
हा मग करून द्या की काय होते, मेवणी
मग काय आहे ना.
असं.
मेवणीच करीन की मामा
अरे पोरीसाठी चक्रा मारता यायचं काय काम आहे दुसरं इथं? तुम्ही लुगू लुगू आला की चिकाडले त्याला.
पोरींसाठी. म्हणजे मामा आजोबा मला सांगितलं नव्हतोय की तुला द्यायची म्हणून हे.
मग पुरी माझी
मग नोकरीला लागलो, मग नोकरीला लागलोय आता मी, लाख रुपये महिना आहे मला.
असं
मग
हा
असं का वाकडा तिकडं होतो? लाखावाले अशी वाकड तिकडे होत काय?
कोण मामा लाख रुपये म्हणलं असं माणसाची कशी अशी इमेज निर्माण होती ना, मग ती मी निर्माण केली.
सरळ उभं राहून बोलणार नीट. तू नोकरीला लागलाय का तिकडे एखाद्या तमाशात फेमाशात कशात आहे? जाय तुझा चल.
अगं बाई, बाय.
मामी बरे आहेत का तुम्ही?
हा भाषे बसा बसा.
बघा शिका मामी कोण जरा मामा बसायला तरी सांगितलं का
लयच प्रेम होतो आले रे, लय प्रेम होतो आले भाषेविषयी. ते बघ घ्या कार्टून बघ.
तुम्हाला? होत का ती करणं
अहो बहिणीचं लेकरू आहे तुमच्या.
कार्टून आहे होय. मग
हा तर काय बोय,
काय झालंय माहितीये का मामी, हे तुम्हाला पोरगी म्हणून मामा जरा जास्तच फुगतोय.
अहो बहिणीचं लेकरू आहे तुमच्या.
मग डोक्यावर घेऊन मी त्याला गावभर चक्कर फिरून आणू का?
अहो असं नाही, त्याचं मानपान आहे आपल्या घरात.
मग अरे हे काय बोय नमुना आलाय, मला काय कळा ना ते.
नमुना म्हणता वय.
मग काय तू
आता उग कसं झालंय मामा, तुमच्या माहितीसाठी सांगतो. ही आजोबांनी माझ्या आईला शब्द दिलता की तुमची पोरगी मला देते आणि मला, म्हणून तुमच्या पाया पडायची बारी आली मला.
असं होय,
तुम्ही नका मनावर घेऊ एवढं,
तुला तुला पोरगी माझी, तोंड तोंड बघ बरं आरशात जाऊन
माझी मग कुणाची, मग कुणाची?
देता येईल.
त्याला ते ते मनात बी आणू नको, ते पोरगी रीत ढकली तुला द्यायची ऐवजी, माहिती का?
म्हणजे काय मी एवढा वाईट आहे काय?
आणि मग काय रे तुझ्यात वा तुला
लाख रुपये महिना कमी कामाला आहे मी. मग
तू तमाशात नाही तर कुठतरी नाटकात असला पाहिजे.
नका एवढं टाकून बोलू त्याला.
मग त्याला पोरगीच नाही द्यायची आणि त्याला काय काय
मामा तुम्हाला राव बाकीची किंमतच नाही.
अजिबात नाही.
अहो का म्हणून तुम्ही असे करता? भाचा आहे तुमचा, त्याला काय खाय पियाचं विचारायचं, घरात घेऊन जायचं. ते माणसे पाणी आण काय आणला.
काय म्हणत तुम्हाला
तुम्ही फार माणूस गाण्यावानी करताय, असं नका ना करू.
मामाला किंमत नाही माझी.
हे घ्या पाणी
आली काय लुगू लुगू अरे ए, आणि तू पाणी पी आणि निघायचा, चहा पिठवू नको, सांगितलं नाही म्हणशील.
ठेवलं होतं मी.
अरे ही काय आता तुम्हाला ही त्याच्यासाठीच येत आहे लुडबुड लुडबुड काय आता. ए तुला आता लास्ट सांगतो, तुला एक सुद्धा पोरगी देणार नाही. तुझ्या बापाला नाईला सगळ्याला सांगून टाक, मामाने स्पष्ट नकार दिलाय. आणि निघ, चल पाणी बी नाही प्यायचं तुला, तू निघ.
मामा
अहो थांबा ना, नका ना.
मी म्हणजे
काय थांबा रे,
आपल्याकडे दोन दोन पोरी, एखादी देऊ ना आपण.
कशाला तुला करायची हा ना
काय मी दाजी म्हणते ना त्यांना,
नवरा नाही ना?
नवरा नाही म्हणत मी.
हा मग ठीक आहे, तेवढंच दाजी एवढंच म्हणायचं. लय लुगू याच्या पुढं लुगू नाही करायचं
नाही मग दीदी करण लग्न याच्याशी.
का?
मी दाजी म्हणते ना त्यांना.
लग्न नाही काय, तू निघ, निघ, निघ.
हो मामा, मला एक तरी पोरगी द्यायला लागेल तुमची.
तर तुला नाही म्हणलं कळतं का? का धक्के मारून काढायचं इथून?
मग आजोबाच्या वचनाचं काय माझ्या आईला दिलेलं.
ते बघ आजोबा तुझा
जेवून जाऊ द्या ना त्यांना.
या अपेक्षेने आले तर बाबा.
अरे हो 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 हो, काय चाललंय तुमचं?
आलं म्हातारं बी आलं. इकडे या, इकडे या.
तुम्ही ते या बाबा, तुम्ही या, तुम्ही बरे आहेत का?
अहो मी इथं येतो, मी इथलं बोलतो.
काय लाडून ठेवलंय मोकर तुम्ही पण ना?
अहो लाडून ठेवलं नाही. आता मी माझ्या पोरीला सांगितलं बाबा मी एक नात देईल दोन्ही पैकी एक.
घ्या.
तुम्ही शब्द दिलाय ना आबा, तुम्ही त्याला तुमच्या भाषेत समजून सांगायचं आणि त्याला हाकला बरं एकदा, आणि माझ्या दारात नाही पाहिजे.
पहिली गोष्ट काय आहे, मुद्द्याचा पाहिजे.
हा
माझ्या पोरीने शब्द दिला बाबा दोन्ही पैकी एक पोरगी त्या माझ्या नाताला द्या.
हा झालं तुमचा, बरं ठीक आहे, पण मला नाही द्यायची,
आता द्यायची का नाही हे तू ठरव. तुला नाही द्यायची बात, मला शब्द मी जे सांगितले त्याच्यामुळे माझं सांगणं काम आहे. आता ऐकायचं का नाही तुझं काम आहे.
मला ऐकायचं नाही. त्याच्या पुढे सांगू तुम्हाला, तुम्ही म्हणले ना तिला काय अमुक नाही तमुक नाही, हो का?
हा हा
तिला आल्यावर प्रत्येक सणाला काय लागेल मागल ती देत असतोय मी, त्याच्यामुळे तिचा रोसा फुसवा काय कारण नाही माझ्यावर.
एवढं माझं सांगण्याचं काम एवढंच आहे की दोन्ही पक्षी एक दे, पगार बी चांगला आहे त्याला, काय अडचण आहे.
आता याचं किती लाख भर रुपयाने इकडे 2-2 लाखावाली पोरं माग लागले.
परत पैशासाठी माणसं मोजतो पैशात.
पण काय आता ती दिली एक, ते तिच्या बघितलं ना काय चालली अवस्था तिथं, आणि ही असं टोकारवाणी इकडे तिकडे बोंबलत फिरते, नुसतं पगार म्हणून द्यायचं आणि पुढं काय खरंय का यांचं?
मामांजी, पण वंशाने कधी आपल्याकडे काही बघितलं नाही कधी. आणि आता एक कन्यादान करायची आपल्याला वेळ आली आहे, संधी आली आहे, पुण्याचं काम आहे, तर मला असं वाटतं माझ्या दोन पोरीपैकी एक पोरगी द्यावं माझ्या भाच्याला.
मग बिन दिलं ना, तिने नाही मागितलं तर
आणि जुनी वाट चालू राहील रे.
तोंड आणल्यावर कशासाठी ठेवायचं चालू?
पण तुझा प्रश्न आहे, चालू ठेवायचं का बंद करायचं तू ठरव.
नाही हे चालूच ठेवायचं काय? बापाने बहीण दिली, मी माझी बहीण दिली की लगेच माझ्या पोराने त्याची बहीण द्यायची कवर, नवीन काय जोडायचंच नाही का?
मग पोरी एक काम करतो, पोरीला विचार दोन्ही पक्षी एकीला करायचं का, मग सोडून द्यायचं, मग त्याला काय पाहिजे.
अजिबात नाही, तिचं मुस्कळ आणेन नाही द्यायची पोरगी. आणि त्याला सांगा परत इथं आपल्या इथं यायचं नाही, पोरीसाठी तरी यायचं नाही.
आम्ही दोघी पण ना बाबांच्या शब्दाच्या बाहेर नाहीये.
मग
बाबा जे म्हणतील तेच.
मग आता काय काय इलाज नाही बाबा. पोरगं नाही म्हणल्यावर माझ्या हातात काहीच नाही. मी शब्द देऊन चुकलो, पोरीला शब्द दिला तेव्हा दोन्ही पैकी एक नात देईल.
मामा लय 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 तुम्ही करताय बरं का, आधी सांगतो, तुम्ही पुरीत ना म्हणून एवढं फुकताय.
ए ते बोट मला दाखवू नका,
जावतो तुम्हाला.
द्यायची नाही.
हा
तुझा बाप बी असाच लय तनतन करीत होता.
जावतो जावतो.
काय दाखवतो रे? काय तू मला अजिबात नाही, तुम्ही लय डोकं नाही चालवता.
मला बी वाटतं एकदा विचार करा तुम्ही.
सांग आबा, तुम्हाला आहे ना मी प्रेमाने सांगतो, मला नाही द्यायची पोरगी.
अरे पण मी शब्द दिलाय त्यांना, आज माझं मी बघतोच की, पण आता शब्द दिला हे पाळायचं काम आहे का नाही?
तुम्ही तुमचं बा काय शब्द दिला तिथे ते आहे ना, ते माझा चुलत भाऊ तुमच्या बारक्या भावाची पोरगी आहे ना, त्याला एक पोरगी, त्याला म्हणून
अरे माझी नात देतो म्हणलं त्या त्याची कशी दाखवणार?
ती बी तुमचीच नात आहे ना, ती कोणाची?
अरे हो, पण ते तुला नाही, तू सकाळी ना ऐकतो, पण तुझं काम नाही का ऐकलं तर नाही द्यायचं नको देऊ, पण तू ठरव, दोन्ही पैकी एक द्यावा, माझी अशी इच्छा आहे.
मग ते ऐकतो ना तुमचं ते. मला नाही द्यायची पोरगी. हा मला नाही द्यायची.
नाही द्यायची तर नको देऊ.
हा जा निघ. मग काय डोके खराब करते तुझं काय?
मी पण.
मामा पोरगी दिली नाही ना तुला मला मी जावतो आता, बसा काय घ्या.
ओय निघ 90 नी.
हा जावतो तुम्हाला मी.
अय हातपाय मोडून नको घेऊ, नाही ती परत तुझी आई मला माझ्या नावाने बसायची दात खडे खात. अरे दमानी दमानी.
नाही नाही जावतो ना तुम्हाला. मामा तर आज नाही ना नांगा टेचला, माईला काही पट्ट्याचं नावच बदलून ठेवायचं. मामा पाया पडतच पोरगी देणार. हा हजार नाही तर पार, पण मामा इशे क्लोज. हा ए मामा, मामा टाकणार आहे आता मी.
अरे खाली ये, खाली ये.
ओ, तुम्ही खाली या.
झालं काय
मामा एक तर तुम्हाला नादून ठेवलं पोरगी देतो म्हणून, आता पोरगी देतो का उडी मारू?
आता? कोणी तुला आलाय? तुझ्या आई बापाला सांगितलं का भाऊ तू इकडे आलाय म्हणून?
ती माहित नाही मला पोरगी देणार का नाही.
अवघडच झालं बाई याचं.
अरे पण तू आधी खाली ये, खाली ये.
खाली या ना.
तुम्ही खाली या पहिले.
मी नाही बाई.
पहिले खाली या. खाली या.
काय तमाशा आला काय ह्यो?
मामा हो
अरे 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 तू अगोदर खाली ये, मग बोलू
ए, थांब, थांब. खाली या.
ती सांग आधी पोरगी देतो का नाही मामा?
आपण. तू खाली ये, मग तुझ्या संग बोलतो ये.
खाली येणार नाही इथूनच सांग.
बोललं तर मग. या.
गेलं काय तू काय करू?
अरे तू किती वर्ण बोलणार होय का?
या या असलं काय तू तुमचा ना
मला काय म्हणायचंय, आम्ही सांगतो ना तुला खाली आल्यावर काय ते. खाली या.
खाली आल्यावर तुम्ही पलटी मारता.
पण नाही माहित, ये खाली आधी.
खाली हा बाबा पळतो, आम्ही दोघी करतो तुझ्याशी लग्न, पण खाली ये.
मला आधी कबुली द्या की तुम्ही पोरगी देणार आहे तर.
अरे
ऐकून घे, तू सांगितलेलं जर ऐकलं तर पोरगी देऊ, नाही तर तसंच पडायला उलट.
हा, पोरगी देते मी, या खाली.
ये खाली.
आई खाली तू जीव दिला ना, आम्ही दोघी पण तुला भेटणार नाही. तू विचार कर आणि खाली ये मग.
अहो भाची भाऊ, तुम्ही खाली या आधी.
पोरगी देणार का?
हा देणार, या तुम्ही खाली.
अरे ये बाबा, ये खाली.
खाली या.
कोण लग्न करणार आधीच सांगा माया बरं.
आता कोण आहे तू काय?
ए, ठरवा दोघी पटकन.
अरे पोरीला तू आवडत नाही ना.
मला माहित नाही एक पोरगी पाहिजे, तुम्ही नादावलंय, तुमच्या पोरींमुळे माझं वय निघून गेलंय.
तुमचं लग्न झाल्याशी मतलब आहे ना, तुमचं लग्न मी लावून देते, या तुम्ही खाली.
मामा शेवटचं सांगतो, देतो का टाकू उडी? हो हो हो.
अरे ते बघ हातपाय मोडन.
आ भाचे बापू, मी लग्नाला तयार आहे, खाली या तुम्ही.
मामी मला तुमच्या बरं नाही करायचं लग्न, तुमच्या पोरी बरं करायचं.
त्या डोक्यात दगड घालतो अरे दगड.
हिचं काय? अहो त्याला खाली येऊ द्या पहिलं, जायचं का फासाला?
तू तयार झाली का मग?
बाई मी तयार कायला, माय पोरी नाही का दोन दोन?
मग तसं म्हण ना पोरगी देते म्हणून मी तयार आहे.
नाही मी तयार आहे लग्नाला, पोरी सोनं करायला, या
अरे
खाली ये बाबा.
तुम्ही खाली.
अरे पाच झालं, ये खाली.
टाकू का उडी?
अहो दाजी, जीव नका देऊ हो. मी करते ना तुमच्याशी लग्न. खाली या पहिले तुम्ही. असं काय बघू राहिला टकमका, या की खाली.
पलटी मारली ना तर परत उडी मारीन.
तू नाही, तू नाही, तुझं मुस्कळ हाणलं पाहिजे, हे नाही पाहिजे तुला ते पाहिजे. तू नाही, तू पण नाही.
पलटी तुझ्यामुळे मला जुळी जायची पाळी ना आधी सांगतोय.
या खाली पहिले.
हे गप्प आहे, मला तुझ्या बरं नाही करायचं, मला हिच्या बरं करायचं, अर्पिता बरं.
अरे बरं बाबा, मी करते लग्न, तू ये खाली. ते बिचाऱ्या आत्याने लय जीव लावलाय मला, म्हणून तरी होते तयार. तू ये खाली, ये खाली.
आता येतो का?
हा पलटी मारल्या परत वर चढत असतो.
अरे ये खाली.
हा
तिथून नाही पली कोणी ये बाहेर ये. ते बघ
येऊ काहीच नाही.
ए, या ना खाली, काय
अरे तिथून नाही बाबा, तिकडून.
आले एवढं उतवलं झालं घरी.
भाव खाताय आता?
चल बाबा, एकदा तर तू तरी होय म्हणला पुरीला, म्हणते पोराने खाली यायचं कबूल केलं.
आता ते जीवच द्यायला निघालं.
आपल्या दारातली पिढ्या तिकडे गेल्यावर काय काय ना, चल.
आता हे पेढा आहे का? अहो लहानाची मोठी केलं यांना किती जीव लावलाय माहितीये का?
नाही तर काय, शेवट कसं असतं,
जाऊ माती ते पोर मोकर त्यांनी काय झालं असतं तर मोकर त्या पुरीने ना माझ्या डोक्याला मोकर खोराक केला असता.
पुरीला शब्द दिलता बाबा, एक पोरगी दे,
अहो मामांजी, जुनं नातं आपलं
जुनी वाट चालू राहील. चल.
किती म्हातारे आहे ना, वय झाले असंच होत असत.
वाट चालू राहील, आपलं
हा.
मग
नात्यातलं राहील, घरात पोरगी जाईल. काय मग त्याला कुठेतरी करायचं यांना.
आणि पुन्हा जुने संबंध चालू राहील.
पण माझी ते इच्छाच नव्हती, पण ते जीव द्यायला निघाले त्यामुळे आता तयार व्हावं लागलं.
आता तुम्ही शांत राहा नका.
एकदाच आहे ना जीव सुटला येत आवडीतून.
मग काय तर.
हा ना,
सुटला नाही, त्यांनी उडी मारली असती ना तर गेलो असतो बाराच्या भावात आपण.
काय आपण टाकाला काय त्याला?
पण आपल्यामुळे झालं असतं ना.
हा काय तरी येडेपणा.
बाबा मामाजी बसा.
या आबाचा शब्द दुसरं काय.
अरे काय होतं, पुरीला शब्द दिलता एकनाथ दिल भाऊ, माझ्या मनासारखं झालं, तो ऐकलं ती बरं झालं.
बर हे बघा, मागचं नका उघडीत बसू आता.
आता काय करतात ते मेल असतं पोरग.
आता आपण हा बोललोय तर करून टाकू. तुम्ही ना त्यांची पत्रिका बित्रिका दाखवा दोघांची, पोराची पोरीची.
त्यांनी सांगितलं की बघू एकदा आमदार पत्रिका दाखवून मग.
ठीक आहे, आता ते आलं का
मग काय आता तायडीचं लग्न आहे ना तायडे, तू खुश आहे ना?
ए ग बस.
काय आलं असतं आता ह्याला नाही नाही करत बसला असतं, त्याने अजून नाटकं केली असती, तिकडे ती पोरगी नाराज झाली असती. मग जाऊ द्या, हाय ना तिची इच्छा, हाय नोकरीला आहे.
दुसरी गोष्ट काय आहे, एक तर लोकांच्या पिरोज आपल्या इथे झाला, नको ते उद्योग कशाला, काय झालं हे बरं झालं, आणि तुम्ही माझं ऐकलं ते बरं झालं.
आणि काय होते आबा, तुम्ही दिला शब्द पण ते माझ्यामुळं आला. ते पोरा पोरग मस्त लय दिसायला चांगले, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, नोकरीला आहे, पैसे कमावते, पण ते राहतंय कसं काय करते
पहिली गोष्ट एक, जुने संबंध आपले ठेवायचेत म्हण, हाय पोराला सर्व्हिस बी आहे, हाय दिसायला थोडस करून टाकायचं तर काय करतो.
काय होतंय आता ती पोरगी बी नाराज झाली असती. आणि जाऊ दे आता काय होतंय, थोडस जुन्या नात्या संबंधात असलं हे येडवाकडं काय वागायला लागलं का तरी निदान जाऊन कान पकडतो, तर नवीन ठिकाणी जाऊन तरी कुठं काय लय होतंय का हो? होते दोन चार स्थळ पाहिले होते, मसले पैशावाले पगारावाले, पण आता ते एवढं एवढं ते त्या पोरीसाठी जीव द्यायला जाते म्हणले होते, लेकराला 100% जीव लावित असत.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, हाय जुन्यातले म्हणून तुला मी बी आग्रह केला,
अहो हो तेच तर आहे ना, म्हणून तर आता हा म्हणायचं आलं, ती जुन्यातलं म्हणजे बहीणच आहे ना.
ऐकलं ती ही सगळ्यात चांगलं झालं आणि उरकून टाकू.
जाऊ दे आता, पाहू ते एखादा मुहूर्त पाहू, आलं तेव्हा ते कार्टून तो अजूनही बी ते आहे तीच परिस्थिती.
काय मामा कसा जागेवाला?
धन्य भाऊ आता काय आहे?
अरे थोडा थिर हो, इतका उडू नको दादा.
ते बघ हाय का अजून तरी जाग्या होय कधी?
बरं राहून द्या, राहून द्या, बोला तुम्ही पुढचं.
माझी जिरावली शेवटी ना.
मग हे पहिलेच गुढीत गुढीत जर दिलं असतं तर ही कशाला इज्जत घालायची पाळी आली असती का?
इकडे ये जरा जवळ ये.
अरे पोरा एक
अहो भाषे भाऊ, तुम्ही जरा शर्ट बिर्ट लावा की नीट,
मामी पण तुम्हाला मानलो.
ए पुरी आहे का पण तुला आहे पसंत आहे का?
गुंड्या बिंड्या लावा
द्यायला गेला म्हणून मी तयार झाले.
मग अरे तुझ्यासाठी टाकी उचललो होतो काय डोक्यात
चल सांग, शी कपडे फिपडे का आवडते तुला बी असले?
झाला.
अजिबात नाही, हे बदलणार असेल तर मी लग्न करेन.
हा बदलते न बदलते.
शे हे तू अवतार आहे ना भाऊ, जरा मला बी वाटलं पाहिजे, लोक म्हणले पाहिजे जावाई भाऊ नीट नाटक नाही, असा फाटक्या तुटक्या कपड्यात तू जमा लागायची कुत्री पोरगी म्हणायची हाड हाड.
म्हणजे कुत्री मला
अहो
मी असं असलो काय होईल रे?
बघा किती कुठं कुठं फाटणार.
जाऊन दे आता, होणे तर होय म्हणले ना.
आता ते नवरदेव होणार येत,
आपल्या पोरी शिकत जाते, जाऊ दे.
आता लग्न करावाच लागेल, तो विषय नाही, पण त्याला सांगावं नको का समजून?
चांगले दिसते.
अरे पण सांगतो ना तेवढं ऐकून तर घ्या ना तू.
घेतो की आता मग.
कवा फार माणसं गोळा झाली ना.
जाऊ दे आता, चला कुठं लोकांचा नाही, तू बी बहिणीच पोरगे, लेकराला जीव लाव.
हा मग, माझं प्रेम होतं तिच्यावर.
कधी म्हातार आता झालं ना मनासारखं, या ना कुठं निघाले तिकडं?
अरे आता म्हणलं तुम्ही घेतलंय मनावर तर आपलं चला जावा गोट्यात बसावं कोणाच्या
कुठं का जायचं पंढरपूरला, कुठं वारीला जायचं का?
दिलं पत्ता तर जाईल, आता काय करतो मग.
ठीक आहे, आता एकमेकाची पसंती, एकमेकावर प्रेम करताय, सुखानं राहा. हम्म, परत काय घराने आमच्या कानावर नका येऊन देऊ काय.
नाही नाही.
ठीक आहे, आता जुन्या संबंधात चांगलीच गोष्ट असती. लई नवीन ठिकाणी जाऊन पेताड खाताड भानगडी त्यांना हे पियत नाही, हाय राहते येडवाकडं पण पियत नाही, काही नाही, पगार आहे पाणी, याची आपल्याला चौकशी करायची गरज आहे का कुठं जाऊन? तसं नवीन
आणि असं असं पाय बांधत्याच की आतला आत पाय आणि बाहेरला बाहेर पाय, जागेवर झाला पाहिजे.
हे पहा आबा काय होतं,
टाकीवर जाऊन उड्या मारते ना, ती कसं टाकीहून बांधायचं हे तू ठरव.
नवीन ठिकाणी गेलो हे पाहावं लागतं, लय बारीक चौकशी करावं लागते.
मामांजी तुम्ही आहे ना आता अक्काला सांगा आणि यांची पत्रिका घ्या, हिची पत्रिका घ्या यांच्याकडून आणि बामणाकडे जाऊन पत्रिका मागा.
बरं आता त्यांनी सांगितलंय म्हणलं करणार की मी ते.
हा.
काय होतं, नवीन ठिकाणी गेलो बऱ्याच लय चौकशी करावं लागतं. आपसात असल्यावर निदान मग माहिती असतं आपल्याला, आपली बहीण, आपला दाजी, आपला भासा येत नाही खात नाही, नोकरी पाणी शेतीवाडी या बारीक सारीक गोष्टी तर सगळेच पाहतात, तुम्ही बी पाहिले पाहिजेत. पण नवीन ठिकाणी हे सगळं चौकशी करून बी तुमच्या हाती सत्य लागेल याची खात्री नसते. आपापसातले संबंध जोडा, त्याला मजबूत करा, लेकरं सुखी राहतील आणि आई बापाला टेन्शन राहणार नाही. बस तुम्ही खुश आम्ही खुश. हो करायचं तयारी.
बरं आहे का बाबा मग?
हा, आता तारीख जरा जवळची जरा आणि तुम्ही बुंदी खायला या. हा.
आणि फाटक्या लग्नात तरी कपडे चांगले.
कशी जिरवली मामाची हा.